MharastralokNews channel.
रिसोड: महात्मा बसवेश्वर पालखी सोहळा संपन्न. ज्ञानेश प्रसाद, उपसंपादक, वाशिम. रिसोड: वीरशैव लिंगायत धर्मसंस्थापक महात्मा बसवेश्वर यांच्या जन्मोत्सवाच्या अनुषंगाने दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीयाच्या पावन पर्वावर ऋषीगड नगरीमध्ये महात्मा बसवेश्वरांच्या भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सविस्तर वृत्त असे की, सकल वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने महात्मा बसवेश्वर यांच्या जन्मदिनी सकल वीरशैव लिंगायत समाज बांधवांनी लोकवर्गणी करून श्री आप्पास्वामी संस्थान येथून महात्मा बसवेश्वरांची भव्य पालखी मिरवणूक शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात आली. या पालखी सोहळ्यात श्री आप्पास्वामी संस्थान येथून सुरुवात करण्यात आली. जय संताजी चौक येथे श्री संत संताजी महाराजांची प्रतिमेला श्री ज्ञानेश प्रसाद यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण केला. ज्ञानेश प्रसाद हे आम्ही तेली जय जय संताजी फाउंडेशनचे संस्थापक असून त्यांनी महात्मा बसवेश्वरांच्या या सोहळ्यामध्ये आवर्जून सहभाग घेतला होता. पालखी पुढे संत रविदास चौक, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महिलांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण करून शीतला माता मंदिरापासून नवीन सराफ लाईनमध्ये उत्साही युवकांनी महात्मा बसवेश्वरांच्या मिरवणुकीदरम्यान सांस्कृतिक गाण्यावर ठेका धरला होता. पुढे डॉक्टर बवेरवाल चौक मधून जुनी सराफ लाईन जैन मंदिरपासून अष्टभुजा चौकातून श्री आप्पास्वामी संस्थान या नियोजित स्थळी पालखीची सांगता झाली. पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व वीरशैव लिंगायत समाज बांधवांनी आणि भगिनींनी या प्रसंगी महाप्रसादाचा लाभ घेतला. या भव्य कार्यक्रमाचे आयोजन सकल वीरशैव लिंगायत समाजातर्फे करण्यात आले होते. वीरशैव लिंगायत समाजातील युवकांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अथक परिश्रम घेतले. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलसाठी ज्ञानेश प्रसाद, उपसंपादक, वाशिम.